पलपब साहित्याचा आवाज तुमच्यासाठी खास या ब्रीद वाक्यासह आपल्या सभोवतालच्या चालू साहित्यिक घडामोडीचा आढावा घेऊन मी दिव्या मेस्त्री आपल्या साहित्य गजर या कार्यक्रमात आपले सहर्ष स्वागत करीत आहे. चला तर मग बघूया ठराविक महत्वाच्या साहित्यिक घडामोडी. खातगुण तालुका खटाव मधील नवीन ग्रामपंचायत व प्राथमिक आरोग्य केंद्राचे उद्घाटन प्रसंगी भूमिपुत्रांचा सत्कार समारंभात लेखक श्री संभाजी लावंड यांचा सत्कार. पलपब प्रकाशन अहमदाबाद आणि डॉक्टर ज्ञानेश्वर मुळे फाउंडेशन पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित जुळता मनाची स्पंदने हे राज्यस्तरीय कवी संमेलन दोन हजार पंचवीस आज पुण्यात संपन्न होत आहे. पलपब परिवारातील साहित्यिकांची उत्तुंग भरारी. भारतरत्न सरदार वल्लभभाई पटेल हिंदुरत्न पुरस्कार दोन हजार पंचवीस ने पलपब साहित्य परिवारातील साहित्यिक सन्मानित. खातगुण तालुका खटाव मधील नवीन ग्रामपंचायत व प्राथमिक आरोग्य केंद्राचे उद्घाटन प्रसंगी भूमिपुत्रांच्या सत्कार समारंभात लेखक श्री संभाजी लावंड यांचा सत्कार. दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी रामरहित संघटनेच्या वतीने खातगुण गावातील नव्याने बांधण्यात आलेल्या ग्रामपंचायत आणि प्राथमिक आरोग्य केंद्राचे उद्घाटन माजी राज्यपाल मान्य श्री निवास पाटील यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून माजी आमदार, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक व इतर मान्यवर उपस्थित होते. नवीन इमारतीचे उद्घाटन झाल्यानंतर त्याच वास्तूमध्ये उर्वरित कार्यक्रम घेण्यात आले. रामरहित संघटनेचे गावचे कुलगुरू श्री वसंत जाधव गुरुजी यांनी केलेल्या भाषणात प्रयत्न आणि जिद्द यामुळे गावात नवचैतन्य निर्माण झाले असे भावोद्गार काढले. सदर कार्यक्रमात गावातील अनेक होतकरू आणि सामाजिक कार्यकर्त्यांचा सत्कार करण्यात आले. यामध्ये लेखक प्राध्यापक श्री संभाजी लावंड यांनी खातगुण गावावर लिहिलेल्या गुराखी व वलाफोप या पुस्तकाला राज्यस्तरीय चार पुरस्कार मिळालेले असल्यामुळे त्यामुळे गावाची कीर्ती मराठी साहित्यामध्ये कायम राहून गावाचं नाव लौकिक वाढलं आहे. म्हणून ज्येष्ठ विचारवंत रामरहित संघटनेचे कुलगुरू श्री वसंत जाधव गुरुजींनी याची दखल घेत गावाच्या वतीने मान्यवरांच्या हस्ते साहित्यिक संभाजी लावंड यांचा देखील यथोचित सन्मान करण्यात आला. सदर कार्यक्रम आयोजित करण्यात आजी माजी सरपंच, उपसरपंच, विकास सोसायटीचे आजी माजी चेअरमॅन, वा चेअरमॅन व मोठ्या संख्येने ग्रामस्थ तसेच महिला वर्गांची लक्षणीय उपस्थिती होती. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री अर्जुन जाधव गुरुजींनी प्रभावी व नेमक्या भाषेत आटोपशीर केले. आभाराने कार्यक्रमाची सांगता पूर्ण झाली.
पलपब प्रकाशन अहमदाबाद आणि डॉक्टर ज्ञानेश्वर मुळे फाउंडेशन पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित जुळत्या मनाची स्पंदने हे राज्यस्तरीय कवी संमेलन दोन हजार पंचवीस आज पुण्यात संपन्न होत आहे. पलपब प्रकाशन अहमदाबाद आणि डॉक्टर ज्ञानेश्वर मुळे फाउंडेशन पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित जुळत्या मनाची स्पंदने हे राज्यस्तरीय कवी संमेलन दोन हजार पंचवीस पुस्तक प्रकाशन व पुरस्कार सोहळ्याचे दिनांक नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रविवार रोजी महर्षी वाल्मिकी ग्रंथालय, पहिला मजला, नेहरू गार्डन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मार्ग, खडकी, पुणे येथे दुपारी दोन ते पाच या वेळेत आयोजित करण्यात आले आहे. संमेलनाचे अध्यक्ष म्हणून लेखक, कवी, बाल साहित्यिक तथा समीक्षक माननीय श्री अरुण देशपांडे सर, तर संमेलनाचे स्वागताध्यक्ष म्हणून माजी प्राचार्य, ज्येष्ठ लेखक माननीय श्री गणपतराव कनसे सर उपस्थित राहणार आहेत. तसेच ख्यातनाम साहित्यिक माननीय पु ल देशपांडे यांचे नातू माननीय श्री अमोल नाडकर्णी सर यांच्या हस्ते संमेलनाचं उद्घाटन होणार असून प्रमुख अतिथी म्हणून लेखक कवी माननीय श्री प्रकाश बारी सर उपस्थित राहणार आहेत. उल्लेखनीय बाब म्हणजे या कवी संमेलनास माजी I F S अधिकारी, माजी सचिव परराष्ट्र मंत्रालय, भारत सरकार आणि डॉक्टर ज्ञानेश्वर मुळे फाउंडेशन व चांगुलपणाच्या चळवळीचे प्रणेते माननीय डॉक्टर ज्ञानेश्वर मुळे सरांची विशेष उपस्थिती लाभणार आहे. सदर कवी संमेलनासाठी तीस कवी कवयित्रींनी नोंदणी केली असून सहभागी कवी कवयित्रींना सन्मानपत्र आणि सन्मानचिन्ह देऊन मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात येणार आहे. पुस्तक प्रकाशन सोहळ्यात लेखक माननीय श्री अजित क्षीरसागर लिखित नागोजी गोदा बाशिंग शोधा या पुस्तकाचे तसेच कवयित्री लेखिका माननीय सुरक्षा पाटील तसेच कवी लेखक माननीय संदीप पवार संपादित मृदगंध या प्रातिनिधिक काव्यसंग्रहाचे प्रकाशन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात येणार आहे. त्यानंतर होणाऱ्या पुरस्कार सोहळ्यात लेखक माननीय प्राध्यापक श्री संभाजी लावंड यांना त्यांच्या वलाफोप कथा संग्रहासाठी पल्पबचा मानाचा असा पलपब साहित्यपीठ, तर लेखिका माननीय प्राध्यापक अपर्णा पाटील यांना त्यांच्या कावेरी या कादंबरीच्या मराठी आवृत्तीसाठी पलपब साहित्य गौरव पुरस्कारांनी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पुरस्कृत करण्यात येणार आहे. पलपब प्रकाशन संस्थेतर्फे दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस दरम्यान आयोजित पलपब समीक्षा संग्राम दोन हजार पंचवीस ला लक्षणीय असा प्रतिसाद मिळाला असून पस्तीस साहित्यिकांकडून तीनशे एक्क्याण्णव तर तीन विद्यार्थ्यांकडून अठ्ठेचाळीस समीक्षणे प्राप्त झाली असून सर्वात जास्त समीक्षणे लिहिणाऱ्या दोन्ही गटातील साहित्यिकांना पुरुष व महिला तसेच विद्यार्थ्यांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते रोख पुरस्कार देऊन गौरविण्यात येणार आहे.
कवी संमेलनाचे निवेदन लेखिका माननीय विद्या पाटील विद्या चौगुले करणार असून आभार लेखिका माननीय सुरक्षा पाटील करणार आहेत. कवी संमेलनासाठी डॉक्टर ज्ञानेश्वर मुळे फाउंडेशनचे सदस्य माननीय आयेशा सय्यद, माननीय सुदेशना परमार व माननीय रियाज पीरजादे यांचे विशेष सहकार्य लाभले आहे, अशी माहिती पलपब प्रकाशनच्या मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय लीना पाटील व पलपब प्रकाशन संस्थेचे महाराष्ट्र अध्यक्ष माननीय किरण तोडकर यांनी दिली. पलपब परिवारातील साहित्यिकांची उत्तुंग भरारी. भारतरत्न सरदार वल्लभभाई पटेल हिंदूरत्न पुरस्कार दोन हजार पंचवीस ने पलपब साहित्य परिवारातील साहित्यिक सन्मानित. डॉक्टर मणिभाई देसाई मानवसेवा ट्रस्ट, क्रीडा मंत्रालय, भारत सरकार, नीती आयोग संलग्नित आयोग प्रमाणित संस्था, नवी दिल्ली आणि डॉक्टर रवींद्र भोळे आरोग्य सेवा केंद्रातर्फे दरवर्षी राष्ट्र राष्ट्रीय स्तरावर साहित्य, समाजसेवा, शिक्षण, उद्योग, महिला सक्षमीकरण आणि मानव कल्याण या क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींची योग्य दखल घेतली जाते. दरवर्षीप्रमाणे यावर्षी पलपब साहित्य परिवारातील मान्यवर साहित्यिकांची भारतरत्न सरदार वल्लभभाई पटेल हिंदुरत्न पुरस्कार दोन हजार पंचवीस पुरस्काराच्या यादीत वर्णी लागली. पलपब साहित्य परिवाराचे महाराष्ट्र अध्यक्ष साहित्यिक माननीय किरण तोडकर सर यांच्या मार्गदर्शनाखाली पलपब परिवारातील पाठवण्यात आलेल्या प्रस्तावामधील सर्वात जास्त प्रस्तावाची निवड झाली आहे. त्यात पलपब पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष लेखक श्री संदीप पवार, पलपब पालघर जिल्हाध्यक्ष श्री सुहास राऊत, पलपब कल्याण जिल्हाध्यक्ष सौ सुरक्षा पाटील, पलपब पुणे जिल्हाध्यक्ष श्री धनंजय इंगळे, तसेच पलपब नवी मुंबई उपाध्यक्ष कवी विलास बापू राठोड, पलपब सातारा जिल्हा सदस्य कवी पत्रकार दीपक पवार, पलपब पुणे जिल्हा उपाध्यक्ष लेखक वंश काळे, पलपब सातारा जिल्हा उपाध्यक्ष लेखक विजय वेटम, पलपब सातारा जिल्हा उपाध्यक्ष लेखक विजय कदम, पलपब सातारा जिल्हा ग्राफिकार लेखक अजित क्षीरसागर, पलपब सातारा जिल्हा उपाध्यक्ष कवी प्रतीक मतकर, ओमकार गाडगे, तसेच पलपब महाराष्ट्र अध्यक्ष साहित्यिक श्री किरण तोडकर यांना देखील भारतरत्न सरदार वल्लभभाई पटेल हिंदुरत्न दोन हजार पंचवीस पुरस्काराने दिनांक एकतीस ऑक्टोबर रोजी माननीय श्री राधाकृष्ण विखे पाटील, जलसंपदा मंत्री, महाराष्ट्र राज्य पालकमंत्री अहिल्यानगर, मान्य सौ मेधाताई कुलकर्णी खासदार पुणे, हिंदुरत्न ह ब प मान्य डॉक्टर रवींद्र भोळे ज्येष्ठ समाजसेवक, प्रवचनकार, दिव्यांग सेवक, वृक्षमित्र, अध्यक्ष मणिभाई देसाई मानवसेवा ट्रस्ट तसेच इत्यादी विविध क्षेत्रातील दिग्गज पद्मश्री साहित्यिक आध्यात्मिक मान्यवरांच्या हस्ते पुरस्कृत करण्यात आले.
यांच्या या उत्तुंग कामगिरीबद्दल पलपब प्रकाशन संस्थेच्या सर्वेसर्वा सौ लीनाताई पाटील यांनी पलपब प्रकाशन संस्थेच्या वतीने सर्व मान्यवरांचे व आयोजक मान्य हिंदुरत्न ह ब प रवींद्रजी भोळे सर यांचे अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या. रसिको, या होत्या साप्ताहिक चालू साहित्यिक घडामोडी. चला तर मग भेटूया अशाच चालू साहित्यिक घडामोडीचा आढावा घेऊन पुढच्या कार्यक्रमात. तोपर्यंत लिहिते वा, बदल घडवा.